तर मित्रांनो, आता बारा वाजत आलेले आहे, तरी आमच्या घरवालीचं काही काम करायची इच्छा होत नाही आज. हे बघा, सकाळच्या गोधड्याहून तसेच पडलेले आहे. हे बघा, बारा वाजत आले तरी अजून काही कामाला लागेल नाही. सकाळपासून काही काम केलेलं नाही. इकडे राडा पडलेला आहे तसंच. हे बघा, गोधड्या खाली पडलेलं आहे. असा राडा आहे. आणि ती काय करते तुम्हाला दाखवतो मी. आता बारा वाजत आलेली आहे. पाय काय करते.
तुम्ही एकटीच जाता नाही लय लांब आहे. होय.
काय करू तू सकाळपासून? हा
बांगड्या घेतल्या, बांगड्या घेतल्या ना.
हा सकाळपासून नुसतं बांगड्याच घेऊन राहिली.
हो ना, हो ना.
हम्म? अरे राडा पडला, हे कोण आवरणार आहे? काय केलं मला तेवढं सांग.
अहो, तुमचं जेवण झालं ना?
अरे ते जेवण झालं ते ते पण तू सकाळपासून कोणतं काम केलं उठल्यापासून मला ते सांग पहिले.
मग
हा
इतकं मोठं काम केलं बांगड्याचं.
काय काम केलं सकाळ? आता बारा वाजत आले, तो काय काम केलं मला तेवढं सांग.
हे पा, बांगड्या घेतल्या
काय? हा काही वाटतं का नाही थोडंफार काही?
नाही, लगेच नाही, लगेच नाही.
हा काय नाही? ते पोरीला शाळेत नाही पाठवलं, काही नाही, ती पोरगी घरात बसवली. हा काय
पोरगी तुमच्या वाणीच आहे, पोरगी तुमच्या वाणीच आहे.
सकाळच्या उठल्यापासून काय काम केलं मला तेवढं सांग.
काहीच नाही, काहीच नाही.
हा मग
बाई
हा मी काय म्हणलो, तो उठल्यापासून काय काम केलं मला तेवढं सांग.
पाणी पिऊ द्या, पाणी प्यायचं ना.
काय पाणी पिऊन दे. आंघोळ तर केली का? बारा वाजत आले आता. हा
हम्म.
तर नशीब आहे तुला मी समोर आलो, एखादा दुसऱ्या दिला असती काढून सनी, माहिती आहे का?
हम्म. हम्म.
हा
नशीब आहे,
काय एखादा दिले, हा दिले असते काढून सनी, अशी वागणं राहिलं असतं ना, येरवळ दिले असते काढून सनी.
नशीब आहे. हम्म. बरं. तुम्हाला कोण म्हणलं उद्या मग तुम्ही द्यायची मग काढून तुम्ही बाहेर.
काय मग जाय ना, मग जाय, बोले त्या भावाला नाही घेऊन जाय मग घेऊन सनी.
हम्म? हा कोण? हम्म.
हा रात्रीचे भांडे पडले अजून रात्रीचे.
हो ना, झाकून घ्यायचं मग.
हा
रात्री काय केलं रात्री रात्री
मग रात्रीचे नाही आहे.
नाही नाही.
हा
आंबे आपण ते खाऊन घ्या.
नुसतं बोलायचं सांगा, चबर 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 चबर.
हा ना.
काम धंदा सोडून द्यायची, खुशाल बाहेर गप्पा मारीत बसते ती.
हम्म. गप्पा पण मारा.
मग
काम पूर्ण आहे घरात, गप्पा पण मारा. हम्म?
अरे काम ना मावर घरातलं नंतर मारणार, दिवस पडला तुला गप्पा मारायला,
हम्म.
पूर्ण दिवस पडला तुला गप्पा मारायला.
भाकर खाल्ली ना शांत बसत.
काय
हॉटेल भेटलं खायला मग शांत बस.
मग कधीच आहे? तो केलं तर
हम्म?
तो केलं तर तो केलं तर स्वयंपाक केला का तू?
काय दुसरं काय असणार, आपण भेटलं ना, खाल्लं ना.
तो केलता का स्वयंपाक मला तेवढं सांग.
हा केलता.
हा मला सांगू राहिली.
केलता ना. मग
अरे रात्रीचे भांडे पडले तो अजून, बाहेरचे भांडे ते कधीचे पडलेले ते पडले, इथं राडा पडला यो.
मग ते उठले किती तुम्ही?
हा अरे मी जाऊ दे, मी दहाला उठो अकराला उठो, तू उठल्यापासून काय केलं?
उठले किती? नाही, उठले किती तुम्ही?
तू उठल्यापासून काय केलं मला तेवढं सांग.
तुम्ही काय केलं उठलं?
ते मी काय करू?
घ्या हे भांडे घासून घ्या.
तू उठल्यापासून काय केलं मला तेवढं सांग.
भांडे घासून घ्या ना.
भांडे घासू का? हा तू राहतेस कशाला इथं मग तुला?
हं?
हा अरे हे काम जर मला करायचं असतं तुला ठेवू काय फायदा आहे मग?
भांडे घासून घ्या.
तुला महिला बोलेल, तुला भावाला बोलेल, जा मला घेऊन चल.
घ्या बरं.
तुला काय होतं जीवर शाळेत यायचं? हा तू शाळेत काऊन नाही गेली? शाळेत काऊन नाही गेली मला ते सांग.
तिच्या नका मागे लागू.
तू शाळेत काऊन नाही गेली? अरे मी बारा एक वाजेला झोपू नाही तर चार लाख झोपू, तुला काय करायचं त्या शीट? तू उठल्यापासून काय काम केलं मला तेवढं सांग.
कोणाचं करायचंय मग?
हा
कोणाचं करायचंय काय?
उठल्यापासून तू काय काम केलं मला तेवढं सांगतो फक्त.
उठले का पण?
किती वाजता उठली तू?
तुमचा?
हा
हा.
हा
हा.
तुला नुसतं बोलायचं शिकेल कोण, बाकी नाही शिकेल काही. हा नुसतं बोलायचं शिकेल, बाकी नाही शिकेल तुला कोण काही.
हो.
हा हा अरे एवढं ऐकलं असतं तर काय झालं?
तुम्ही शिकायचं मग. हं?
हे काय किती राडा पडलेला आहे तुला समजत नाही का? हा? अरे बारा वाजत आले तू अजून बारा वाजले सकाळपासून बाहेर आहे ना. काय केलं घरामध्ये सांग बरं.
दूध घेतली का बघ.
तुझ्या अंघोळ तरी झाली का अजून मला सांग. बारा वाजत आले,
हम्म.
झाली का तुझी अंघोळ झाली?
झाली.
हा
झाली ना.
नुसतं लोकांना सांगता खोटं बोलू नका, खोटं बोला, स्वतः मारणार खोटं बोलत.
हम्म. तुमच्या आणि आहे. हम्म? होय.
काल रात्रीचे भांडे अजून तर पडेले, बारा वाजत आले तो कोणा हेच झालं नाहीये.
हम्म.
हा
मीठ आणून द्या मला. मीठ नाहीये.
नुसतं बोलायचा भरचा भरचा भर बोलायला सांगा, तेवढं जमतचा भरचा भर बोलायला, तेवढं शिकेले बस.
मीठ आणा मग, मीठ नाही ना.
उत्तर कसं द्यायचं?
पाहिजे मला.
राय झोपून. उद्या तर महिला भावाला बोलून घे, मला जाय निघून तिकडं. तुला एवढं जीवावर येताना काम करायचं.
बोला ना. बोला ना.
हा, तुला किती वेळ सांगितलं पहिलं घर आवरून घ्यायचं, नंतर मग बाहेर तुला गप्पा मारत बसायचं.
आता बोला ना.
बोले लाव फोन. काय
आणि तापलं का?
कशाला करते आंघोळ? न करू, राय तशीच
तुम्हाला करते.
राय.
हा?
अबे मजाक नको ना सांगू राहिलो मी तुला.
चालू का?
सांगू नीट राय, नीट नीट. फटके खाशील ना. मी तुला काय सांगू राहिलो तो सांग. हा बाई, दिमाग खराब करू नको. हा मग तर जीवावर येतो आपलं निव्वळ टाइमपास टाइमपास.
हे पा- पाणी पा.
फटके दे, फटके दे ना, सांगू राहिलो.
कोणाला?
हा बाय, फटके दे, पाणी फेकू नका, सांगू राहिलो तुला. बाय जा बाय. तू शाळेत कोण नाही गेली मला तेवढं सांग. शाळेत कोण नाही गेली? पाणी सांडो, पाणी सांडो. हो तर मै सारखी जे फक्त आळशी. आळस तर मरणाचं भरेल अंगात. तिला म्हणलं ते राड आवर, टीव्ही बसला ते राड आता नाही आवरेल त्यांना अजून. हा नीट, हा नीट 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 सांगू राहिलो, नीट नीट. चल किती काम कर, बारा वाजता आणि नीट टाइमपास टाइमपास चालत ते.
बर. हम्म?
तू आंघोळ करूच नको, हिंडतोच नुसतं गावामध्ये तशीच.
ठीक आहे.
हिंड हिंड हिंड, जाय अजून बी जाय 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 जाय, ग- गल्ली गल्ली हिंड त्या जाय.
तुम्हाला दाखव. चालले. चालले चालले चालले.
कशाला घालते ते गाड्या? गाड्या ना घालू, राहून दे.
घाला तुम्ही कुठे?
कशाला घालते? हा फेक, हा असेच फेकून दे.
घाला तुम्ही.
हा फेक
घाला तुम्ही. घाला मग.
फेक फेक, गाड्या घालू नको, ती फेकून असेच.
घाला घाला. हम्म?
कशाला आवरी ती? राहून दे. तू बी शाळेत जाऊ नको उद्यापासून. तू बी फेक कपडे लप नीट. बारा वाजता तू कपड्याच्या गाड्या घालून राहिली आत्ताशी.
उठले कितीला?
हा
उठले किती तुम्ही? हम्म? झोपते बारा वाजता आणि मग
अरे मी बारा वाजता झोपू ना, दहा वाजले झोपू.
मग मग कधी?
माझ्या झोपण्यात तुला काय प्रॉब्लेम आहे?
मग कोणाला?
हा
कोणत्या कोणत्या?
बोल ते चबर चबर ते बी पाहतो मी.
हो ना, आपल्या कुंक म्हणता ढ होत नाही दुसऱ्याला दाखवायचं.
हा मला नका सांगू तू.
इतकी कामाची तर मग काहून बारा वाजता झोपते?
मी माझी ड्युटी करून येतो. झालं तर आपलं तम टाइमपास दम्मा दम्मा कवर टाइमपास करीत बसते निव्वळ निव्वळ टाइमपास. राय झोपून राय राय झोपून.
लोगे तिकडे.
अंगावर टाकू का? अंगावर टाकू का अंगावर? हा अंगावर टाकू का?
हा टाका.
हा टाकू का अंगावर?
टाका ना. हा टाका.
झोपून राहील पुढं.
हा.
ते काम कोण तुझे माय करेन का येऊ हम्म
तुम्ही आहे. तुम्ही आहे. तुम्ही घ्या करून.
उठ ती का?
नाही.
उठ.
बिलकुल तर नाही.
उठ लवकर.
टाइम पास.
हा टाइमपास आहे.
हा ना.
हा
मग टाइम पास तर काय नादी लागत मग टाइम पास.
मग टाइमपासच करते तू निव्वळ.
हा ना.
काय करते तू?
तेच नाही, झोप घ्यायची मला, झोप घ्यायची.
हा निव्वळ टाइमपासच करते. काय काम करते तू?
झोप घ्यायची मला.
उठ गय, चल उठ, स्वयंपाकाला लाग.
तुम्हाला मी काही बोलली नाही.
चल स्वयंपाकाला लाग. उठ लवकर. उठ ना, उठ लवकर.
जा तिकडे. मी नाही रिकामी.
उठ, ते भांडे कुंडे घासून घे. उठ लवकर, स्वयंपाकाला लाग.
काहीच करणार नाही. झोप घ्यायची मला.
घे झोप. उठ ना, उठ ना कुत्रे, उठ ना. ए उठ उठ उठ.
नाही उठायचंय मला. नाही उठायचंय.
सकाळ पण टाइमपास केला ये धुळं
हा. आता झोप घ्यायची मला.
ये धुळं टाइमपास केला सकाळपासून. उठ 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 उठ.
आता झोप घ्यायची मग. आता नाही उठायचंय मला. आता लोक टाइमपास केला, आता झोप घ्यायची.
घे झोप मग घे.
हा घेईन मग.